चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे सात हजार नऊशे पस्तीस रुपये. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे आठ हजार वीस रुपये. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे. त्यामध्ये फरदड कापसाला भाव मिळालेला आहे सहा हजार सहाशे सत्तर रुपये. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे आठ हजार सत्तर रुपये. आजचा मानवत येथील सर्वोच्च भाव. आपल्याकडे मानवतची पाचवी पावती आहे. त्यामध्ये नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे आठ हजार पन्नास रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे आज दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस जास्तीत जास्त भाव होता आठ हजार सत्तर रुपये. कमीत कमी भाव होता सात हजार आठशे साठ रुपये. तर सरासरी भाव होता सात हजार नऊशे चाळीस रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथे आज जास्तीत जास्त भाव होता सात हजार सातशे नव्वद रुपये. सरासरी भाव होता सात हजार नऊशे तीस रुपये. कमीत कमी भाव होता पाच हजार पाचशे ते सहा हजार सहाशे नव्वद फरदडला. गाडी संख्या होती पस्तीस. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव पाहण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.